देवळी तालुक्यातील शिवार फेरीचे आयोजन. शिवार फेरीमुळे वाढते शेतकऱ्यांचे मनोबल, पिकातील असलेला फरक शेतकऱ्यांना डोळ्यांनी पाहता येतं. त्यामुळे स्वतः शेतकरी आपल्या शेतात जास्त पीक झालं पाहिजे म्हणून शेतात प्रयोग करतो. बोपापूर दिघी हे गाव सेलसुरा कृषी विज्ञान केंद्र यांचे दत्तक गाव आहे. या गावात वेगवेगळे शेतकऱ्यांना प्रयोग करण्यासाठी कृषी विज्ञान केंद्राच्या वतीने धनुका ॲग्रीटेक प्रायव्हेट लिमिटेड यांचा हरभरा पीक उत्पादन सुधार होण्याच्या दृष्टिकोनातून पाच शेतकऱ्यांचे शेतावर प्रात्यक्षिके घेण्यात आले. त्यांना लावणीपासून तर काढणीपर्यंत धानुका प्रायव्हेट लिमिटेड मार्गदर्शन केले. तसेच त्यांचे बीज प्रक्रिया ते कीड रोगपर्यंत शेतकऱ्यांना बुरशीनाशक, अंडेनाशक आणि अळीवर सुद्धा चांगले काम करणारे कीटकनाशक मैकोर सुपर सारखे खत त्यांनी शेतकऱ्यांना प्रात्यक्षिक प्लॉटवर डेमो म्हणून फवारणी आणि शेतात टाकण्यासाठी दिले. त्यामुळे शेतकऱ्यांनी स्वतः लागवड केलेली पीक आणि P K V K V K Selsura अंतर्गत धनुका प्रायव्हेट लिमिटेड त्यांच्या मार्गदर्शनात लागवड केलेली पीकमध्ये काय फरक आला यासाठी ही शिवार फेरी आयोजित केली आहे. त्याकरिता मार्गदर्शक म्हणून डॉक्टर जीवन काटोरे, डॉक्टर निलेश वजिरे, धानुकाचे घनश्याम इंगळे, कार्यक्रमाचे उद्घाटक सरपंच विनोद दांदळे, प्रमुख अतिथी सचिन वदतकर, प्रोप्रायटर लीलाधर डबले, सुशील उमरे, प्रवीण वाटकर, तसेच सूरज देशमुख, अमोल हेपट, धीरज कदम, राहुल चाफले, निलेश फेटे, यश काळपांडे हे या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. यावेळी शेतकऱ्यांनी हरभरा पीक उत्पादन सुधारण्याबाबत मार्गदर्शन करताना शेतात दोन पिकातील काय फरक आता आलाय या यावर चर्चा करण्यात आली. त्यावेळी दोन्ही पिकातील फरक शेतकऱ्यांनी प्रत्यक्षपणे डोळ्यांनी शेतात पाहायला मिळाले तर उत्पादनात नक्कीच फरक दिसला असे शेतकऱ्यांनी सांगितले. तसेच वेगवेगळे तंत्रज्ञानबाबत माहिती देण्यात आली. या कार्यक्रमाला प्रवीण वाटकर यांचा सत्कार करण्यात आला. यशस्वीकरिता अमोल हेपट आणि पेठे यांनी मेहनत घेतली. सागर झोरे, SAHASIK NEWS twenty four, Deoli.